मिरज तालुका जिल्हा परिषद व पंचायत समितीमधून भाजप पक्ष उमेदवारी डावलल्याने नाराज झालेल्या इच्छुक उमेदवारांनी व विरोधकांनी भाजप विरुद्ध रणशिंग फुंकले आहे. भाजप सत्तेत येण्यापूर्वी भाजप पक्ष वाढीला ज्यांनी हातभार लावला होता, आज सत्तेत आल्यानंतर त्याच कार्यकर्त्यांना भाजपने डावलले आहे. भाजपचे कार्यकर्ते विजय गुरव यांनी सोनी गणातून भाजप उमेदवारी मागितली होती. आज भाजप पक्षाने एबी फॉर्म न दिल्याने अपक्ष अर्ज भरला आहे. ग्रामपंचायत सदस्य विजय गुरव यांनी ग्रामपंचायतवर भाजप सत्ता येण्यासाठी प्रयत्न केला होता.
एकनिष्ठपणे इच्छुकमध्ये नाव होतं माझं, परंतु जे इच्छुक उमेदवार नाही त्यांनाच सक्रिय भाग घेण्यास भाग पाडलं पक्षानं. काय आमची चुकी असेल तर पक्षाने आम्हाला ती चुकी सुधारण्यासाठी किंवा काय चुकी आहे ती दावावी. नवीन तो उमेदवार आहे बिगर पक्षातला, का गेली 10-20 वर्ष झालं तो एकनिष्ठेने काम करतोय, तर ते पक्षानं माहीत.
पण तुम्हाला डावललंय म्हणून तुम्ही आता अपक्ष भरला.
हां, अपक्ष.
त्याचप्रमाणे पंचायत समिती भाजप सदस्य सतीश निळकंठ यांनी भाजप पक्षास रामराम ठोकून शिवसेनेतून अर्ज दाखल केला आहे.
झेडपी मतदारसंघ व 12 पंचायत समिती अतिशय ताकदीनं लढतोय. आम्ही सर्वांनी एकजुटीनं हे उमेदवार दिलेले आहेत आणि या उमेदवारांचा प्रचार करून येणाऱ्या काळामध्ये शिवसेना सांगली जिल्ह्यातून
आरग व पूर्व भागातील शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते नाराज असून भाजप विरुद्ध रणशिंग फुंकले आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी, शेतकरी संघटना व इतर पक्षांनी एकत्र येऊन आघाडी केली आहे. आज शेतकरी संघटनेचे BR Patil यांनी भाजप पक्षाच्या कारभारावर नाराजी व्यक्त केली आहे.
शेतकऱ्यांचा विकास आणि पूर्व भागाचा विकास करण्याच्या दृष्टीने ज्या वेळोवेळी घटना प्रसंग आले, एक पहिला प्रसंग म्हणजे पाण्याचा, पाण्यासाठी सुद्धा आमदारांनी अजिबात लक्ष घालत नाही. त्याच्यानंतर वीज याच्यासाठी लक्ष घालत नाही. ह्या सगळ्याचा अभ्यास करून विकासाच्या दृष्टीनं एकास एक लढत देण्यासाठी सर्व पक्ष एकत्रित येऊन भाजप विरोधात आरगमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती लढवण्याचं ठरवले.
किती मित्रपक्ष आहेत, किती किती कुठले कुठले?
सर्व भाजप सोडून सर्व मित्रपक्ष एकत्रित आले. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, स्वाभिमानी, शिवसेना हे सर्व पक्ष एकत्रित येऊन आघाडी केलेली आहे.
SBN मराठीसाठी गणेश आवळे, मिरज.